नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण वांगी, शेवगा, ज्वारी, कांदा आणि बाजरी बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात वांगीची आवक स्थिर आहे. पावसामुळे बहुतांश भागात वांगी पिकाचं नुकसान झालंय. याचा परिणाम बाजारातील आवकेवर होतोय. मात्र दुसरीकडे वांगीला मागणी टिकून आहे. याचा आधार दराला मिळतोय. वांगी दर मागील दोन आठवड्यांपासून तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील वांगी आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. याचा आधार वांगी दराला मिळेल. वांगी दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यात शेवग्याला मागणी टिकून आहे. बाजारातील आवक मात्र कमी आहे. याचा आधार शेवगा दराला मिळतोय. जोरदार पावसाने शेवगा बागांना तडाखा बसला. पुराच्या पाण्यात अनेक ठिकाणी पिकच मोडून पडले. तसंच फुलोरा आणि शेंग्याचं नुकसान झालंय. यामुळे बाजारात आणायला मालच नाहीये असं शेतकरी सांगतायत. अशा परिस्थितीमुळे बाजारात शेवग्याच्या दरात सुधारणा दिसून आली. शेवगा आजही बाजारात सहा हजार ते सात हजारांनी विकला जातोय. पुढील काही आठवडे पीक कमीच राहील, त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. यंदा ज्वारीला बाजारात दर कमीच मिळतोय. ज्वारीला मागील तीन वर्षांमध्ये चांगली मागणी येते, तर दुसरीकडे ज्वारीचं उत्पादनही चांगलं आहे. मागील वर्षात खरीप आणि रब्बी हंगामातील उत्पादन वाढल्याचं सरकारचं म्हणणं आहे. याचा दबाव दरावर येतोय. सध्या बाजारात ज्वारी दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपयांनी विकली जाते. ज्वारीचा हा भाव गुणवत्ता आणि वाणानुसार मिळतोय. ज्वारीला आजही मागणी आहे, मात्र दराला आधार मिळताना दिसतोय. पण खरीपातील पिकाचं पावसाने नुकसान होत आहे, त्यामुळे याचा आधार पुढील काळात ज्वारीला काहीसा मिळण्याची शक्यता आहे असं ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. कांद्याचे भाव ऑक्टोबर महिना उजाडला तरी दबावातच आहेत. कांद्याचे भाव वाढतील या आशेने शेतकरी कांदा ठेवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र अनेक भागात गुणवत्ता कमी आल्याने कांदा खराब होत असल्याने विक्री करावी लागते असं शेतकरी सांगतायत. बाजारातील कांदा आवक चांगली आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा चांगला दिसतोय, पण बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमीच आहे. सध्या बाजारात कांदा एक हजार ते एक हजार तीनशे रुपयांनी विकला जातोय. गुणवत्तापूर्ण मालाचे भाव जास्त आहेत. कांदा बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजरीची बाजारातील आवक मागील काही आठवड्यांपासून कमी दिसते. मात्र गेल्या खरीप आणि रब्बीत उत्पादन चांगलं झालं होतं. परिणामी बाजरीचा पुरवठा देखील चांगला आहे. याचा दबाव दरावर दिसून येतोय. बाजरीला सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार दर मिळत आहेत. खरीपातही बाजरीची लागवड चांगली आहे, मात्र पिकाला पावसाचा फटका काही भागात बसला. पुढील काही आठवड्यांमध्ये नवी बाजरी बाजारात येईल, त्यामुळे दरावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowon सबस्क्राईब करायला विसरू नका.